शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिरोळ इथं जुन्या भांडणाच्या वादातून एक तरुण गंभीर जखमी झाला असून मिरज इथल्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झालाय. ही घटना आठ जून रोजी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमाराला शिरोळ गावच्या नदीवेस तीन तिकटीजवळच्या रोडवर आणि लगतच्या शेतात घडली. फिर्यादी अमोल संतोष सावंत, वय वीस, राहणार शिवाजीनगर शिरोळ याच्या तक्रारीवरून पोलिसांनी सात संशयित आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवलाय. फिर्यादी अमोल सावंत आणि जखमी दीपक मगदुम यांना परवेज शेख यानं कुरुंदवाडला नेण्याच्या बहाण्यानं मोटरसायकलवरून नदीवेस परिसरात नेलं. तिथं त्यानं दगडानं मागून हल्ला करत मारा रे याला असं ओरडून दीपकच्या डोक्यावर वार केला. यावेळी फिर्यादीनं हस्तक्षेप केला असता त्याच्यावरही हातानं मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्यानंतर दीपक मगदुम याला शेतात ओढत नेत दगड आणि कोयत्यानं जबर मारहाण केली. त्यात रोहन कांबळे यानं कोयत्यानं गंभीर हल्ला केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. यामुळं दीपकला गंभीर दुखापत होऊन त्याला उपचारासाठी मिरज इथं हलवण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शीतल पालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव करतायत. शिरोळ परिसरात या घटनेमुळे खळबळ उडाली असून पोलिसांनी संशयित आरोपींना ताब्यात घेतलं असल्याचं समजतं.